आई, आता आषाढी एकादशी येते, उपासाचं काय करायचं?
हो, करूया ना आपण. रोटी, डोसे, आप्पे, पराठा, बर्फी, सामोसा असे खूप सारे पदार्थ होऊ शकतात.
उपासाला रोटी, समोसा, पराठे, बर्फी एवढं सगळं?
हो हो.
मग ते एवढं सगळं कसं करायचं आई?
हा आहे श्रीजीचा फराळी आटा. यामध्ये खूप सारे पदार्थ उपवासाचे होऊ शकतात. सामोसा, कचोरी, आलूवडा, अजून भाकरीसुद्धा होऊ शकते बरं का याची.
एवढं सगळं?
उपवासाला जर आपल्याला तळलेलं तेलकट खायचं
आई.
हो हो ना गं, तुझ्यासारखं ऑफिसला जाणाऱ्या मुलींसाठी तर हा उत्तम पर्याय आहे, झटपट होणारा आहे.
अरे, ह्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ आहे, साबुदाण्याचं पीठ आहे, शेंगदाण्याचं पीठ आहे आणि वरीचं पण पीठ आहे. सगळी पीठं मिक्स करून हा आटा बनवला आहे, म्हणजे हा खूप हेल्दी आहे. बरं आहे ना, आता ऑफिसला जायच्या आधी पटकन झटपट एवढे सगळे पदार्थ करू शकतो. साबुदाणा भिजत जरी नाही घातला रात्री तरी आता काही मला टेन्शन.
हा श्रीजीचा आटा खूप छान आहे बरं का, आणि ह्याच्या रेसिपी पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत.
तर मग मंडळी, करताना या एकादशीला समोसा, पराठे, बर्फी, भाकरी आणि रोटी या श्रीजीच्या आटासोबत सगळ्या रेसिपीज नक्की जाऊन बघा आमच्या यूट्यूब चॅनलवरती.